आता पुढची बातमी आहे जरांगेने दिलेल्या इशाराची. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण करण्याचा इशारा दिलाय. सरकारने जर सहा जूनपर्यंत मराठा समाजाला आरक्षण न दिल्यास पुन्हा उपोषण आपण करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाच जूनपासून उपोषण सुरू करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आरक्षण न दिल्यास मराठा समाज विधानसभेची तयारी करणार असल्याचं देखील मनोज जरांगे यांनी इशारा दिलाय. दरम्यान मनोज जरांगे यांनी मुंबईतील चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सर्व जनतेला आमच्याकडून खूप शुभेच्छा. आपण राजकारणात यावेळेस नाहीच आहे. आम्ही कुठं ना उमेदवार दिलेत ना कोणाला पाठिंबा दिला, ना युतीला दिला ना महाविकास आघाडीला. आणि आमचा पण कुठं अपक्ष नाही आहे किंवा कोणाला अंधारातून बी नाही ना उजाडातून बी, कोणाला पाठिंबा पण नाही. समाजाच्या हातात ह्यावेळेस समाज ठरवल कोणाला पाडायचं, कारण पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय समाज करेल. मात्र जर सहा जूनपर्यंत त्यांनी नाही दिलं तर मग मात्र विधानसभेची तयारी आम्ही शंभर टक्के मराठा समाज करणार आहे आणि पाच जूनला शक्यतो मी पुन्हा उपोषणसुद्धा सुरू करणार आहे.